हल्ली दारावर येऊन मदतीसाठी गायक गाणं म्हणणारे किंवा काही आपली कला सादर करणाऱ्या फेरीवाल्यांची संख्या खूपच कमी झालेली आहे. तरीही सध्या आषाढी वारी सुरू असल्यामुळे एक वारकरी आज आमच्या दारावर येऊन त्याने विठ्ठलाचं भजन अतिशय सुंदर आणि सुरेल अशा आवाजात म्हटलं. हे कलाकार यांना कोणाचाही पाठिंबा नाही किंवा यांना कोणतीही मदत नसताना देखील आणि यांच्याकडे उत्तम अशी कला आहे, हे यांचा आवाज सुंदर आहे, पण हे फार पुढे येऊ शकत नाहीत कारण त्यांना कोणाचा पाठिंबा नाही आहे. अशाच ह्या एका बसवराज नावाच्या एका तरुणाने, शिरोली येथेमध्ये तो राहतो, त्याने विठ्ठलाचं भजन अतिशय सुरेल आवाजात म्हटलं आणि ते आम्ही सर्वांच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आपणही अशा कलाकारांना वाव द्यावा, संधी द्यावी आणि त्यांना समाजापुढे आणावं, त्यांच्या कलेला प्रसिद्धी मिळवून द्यावी म्हणून हे मी भजन आपल्यासमोर सादर करत आहे. धन्यवाद. माझं V S K Paryatan channel असून माझ्या चॅनलवर असे विविध व्हिडिओ मी नेहमी लोकांच्यासाठी प्रसार करत आहोत अस असतो आणि माझं इन्फॉर्मेटिव्ह चॅनल आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण माझा हा व्हिडिओ नक्की पहा आणि इतरांना देखील शेअर करा. माझे V S K Paryatan channel आपण सबस्क्राईब करावा करावे. धन्यवाद.
रे लागू रे मना लागू रे लागू रे मने लागू रे लागू रे लागू मन लागू रे लागू रे माझी गुरु भजनी, मन लागू रे लागू रे माझी गुरु भजनी. गुरुदत्ताचा चरणी दत्तनामाचा कीर्तनी, गुरुदत्ताचा चरणी दत्तनामाचा कीर्तनी, गुरुभक्तीचा भूषणी, मन लागू रे लागू रे माझी गुरु भजनी. हे गरजे पंढरपूर अवघे घरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर. टाळघोष तानी वेती, टाळघोष तानी वेती, ज्ञानी विठ्ठलाची मूर्ती, ध्यानी विठ्ठल लाभे मूर्ती, पांडुरंगी नाम देवो, पांडुरंगी नामदेवो चंद्रभागा तीर, चंद्रभागा तीर अवघे गरजे पंढरपुरा चालला नामाचा गजर. विडा पीर धरुणी जाते, आ विडा पीर धरुणी जाती, दृढ लाभे लाभे मुक्ती, दृढ लाभे लाभे मुक्ती, नामरंगी रंग देवो, नामरंगी रंग देवो. संतांचे मंदिर, संतांचे मंदिर अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. अवघे गरजे पंढरपुरा, पंढरपुरा.